नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
एफसीआय मनमाड येथे कामगारांच्या वतीनं श्री अजय मोरेश्वर राऊळ यांचा सेवापूर्ती सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. मंगळवार दिनांक 31/12/2024 रोजी श्री अजय मोरेश्वर राऊळ, प्रबंधक मॅनेजर, गोडाऊन, भारतीय खाद्य निगम, मनमाड या ठिकाणी 37 वर्षे सेवा करून सेवानिवृत्त झाले. त्यानिमित्ताने त्यांना नांदगाव तालुक्यातील कर्तव्यदक्ष दमदार आमदार सुहासअण्णा कांदे यांनी फोनद्वारे शुभेच्छा दिल्या. त्यांचा सेवापूर्ती सोहळा सकाळी 11 ते 12:30 वाजेपर्यंत संपन्न झाला. या सोहळ्यानिमित्ताने एफसीआय कामगारांनी हळहळ व्यक्त करून आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले, अजय मोरेश्वर राऊळ साहेब हे सर्व कामगारांना योग्य मार्गदर्शन करणारे एकमेव अधिकारी होते. आज आमच्यातून सेवानिवृत्त होत आहेत, तरी त्यांनी केलेल्या कामाची पावती म्हणून आज आमच्या सर्वांच्या वतीनं त्यांना आभाळभर शुभेच्छा देत आहोत. या कार्यक्रमास त्यांचे राऊळ परिवार उपस्थित होते व राऊळ परिवाराचा सत्कार एफसीआयमधील कामगार नेते बाळासाहेब जाधव, पप्पू घुगे, काशीनाथ लहरे, श्रावण गायकवाड, त्र्यंबक गुंजाळ, बबन शिंदे, अर्जुन आव्हाड, गहू कामगार चेअरमन काका सदगीर, दिलीप जाधव, शिवाजी वाघ, गौतम पवार, भाऊसाहेब शेळके, संजय आव्हाड, फकीरा खुरासने, भाऊराव पवार, मच्छित शिंदे तसेच रिटायरमेंट कामगार शिक्षक व जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनचे संस्थापक अध्यक्ष, ऑल इंडिया व सैनिक मित्र महाराष्ट्र राज्याध्यक्ष, जागतिक न्यूज नेटवर्क चॅनलचे कार्यकारी संपादक राजेंद्र आहेर व retirement home guard officer Bhaginath Sonar, Namdev Pawar, अनेक कामगार नेते, कार्यकर्ते उपस्थित होते. या सेवापूर्ती सोहळ्यानिमित्ताने जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनचे दिल्ली भारत राष्ट्रीय अध्यक्ष राजेंद्र आहेर यांच्या वतीनं उत्कृष्ट सेवा केल्याबद्दल त्यांना सन्मानपत्र, ट्रॉफी देऊन गौरवण्यात आलं. निमंत्रक श्रीमती वासंती मोरेश्वर राऊळ, समस्त राऊळ परिवार यांच्या वतीनं स्नेहभोजन दुपारी 12:30 ते 3:30 वाजेपर्यंत, ठिकाण B2 FCI staff quarters, Manmad, जिल्हा नाशिक येथे करण्यात आले. सेवापूर्ती सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. सूत्रसंचालन पप्पू घुगे यांनी केलं.
आदरणीय सर्वांना आपल्या कुटुंबाप्रमाणे मार्गदर्शन करणारे, कोणताही महत्त्वाचा सल्ला असो, आपल्या कौटुंबिक असो, आरोग्याचा असो, मुलाबाळांच्या शिक्षणाचा असो, आर्थिक असो, आपल्या कर्तव्याचा असो, असा कोणताही प्रश्न आणि कोणतंही मार्गदर्शन देणारे, सोडवणारे आपले सर्वांच्या कार्यक्रमाप्रसंगी आपण सर्व इथं जमलेलो आहोत. आणि कोणताही कार्यक्रम असो, या कार्यक्रमाला एक अध्यक्ष असावा लागतो, म्हणून या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी FCI गहू कामगार पतसंस्थेचे चेअरमन म्हणून हा त्यांच्या नशिबामध्ये हा कार्यक्रम आलेला आहे. आणि त्यांच्या दोन मुली खूप छान, हुशार, अनेक क्षेत्रामध्ये त्या इंजिनियर आहेत. खूप त्यांनी नावलौकिक कमवलेलं अजय सरांचं. म्हणतात ना, ज्याच्या मागं कोण कधी काळी आम्हाला भेटायला येत जा आणि तुमचा मोलाचा सल्ला आम्हाला देत चला, एवढी मी विनंती करतो. आणि एक अजय सरांविषयी सांगायचं म्हणजे कौटुंबिक म्हणजे त्यांची जी फॅमिली आहे, मला खूप आदर्श फॅमिली वाटती त्यांची, कारण आज त्यांच्या आई त्यांच्याबरोबर रिटायरमेंटचा कार्यक्रम बघत आहे. खूप म्हणजे असे या पृथ्वीतलावर कलियुगामध्ये
चालले तर हा एक त्यांच्या आणि आपल्या दृष्टीने, त्यांच्या दृष्टीने आनंदाचा क्षण आहे, परंतु आपल्यातून ते निघून चालले. ईश्वरच्या त्यांचं आयुष्य सुख समाधानीचं लाभो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. माझे दोन शब्द संपवतो.
पण तिन्ही युनियनचे त्यांना माणसं सगळे सारखेच. त्यांना युनियनचं त्यांनी वाईट सल्ला कधी दिला नाही. सगळ्यांना आपलं मार्गदर्शन, आपल्या मागण्या कशा मांडायच्या. आतापर्यंत माझ्या वैयक्तिक जर म्हटलं तर पूर्ण तांडेलची प्रमोशन घ्यायचं कसं किंवा
युनियनचे पदाधिकारी, FCI गहू कामगार पतसंस्थेचे विद्यमान चेअरमन, संचालक मंडळ आणि आजचे जे विद्यमान सत्कार मूर्ती माननीय अजयजी राऊळ साहेब. अजय शब्दामध्ये काय बघा, अ म्हणजे अविरत, सतत, अखंड, जय म्हणजे जय. खरोखर या माणसाच्या जीवनामध्ये मुलाचे पाय पाळण्यात दिसतात असं म्हटलं जातं, त्याप्रमाणे कायमस्वरूपी जय मिळत आलेला आहे. अष्टपैलू व्यक्तिमत्व म्हटलं तरी चालेल.
तिनं FCI गहू कामगार पतसंस्थेचे विद्यमान चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व संचालक मंडळ आणि दोन सचिव आणि ट्रान्सपोर्ट अँड डाक वर्कर्स युनियनचे अध्यक्ष श्रावण गायकवाड, श्रमिक युनियनचे सर्वे सर्वा आमचे आदरणीय बाळासाहेब जाधव, तसेच जैना युनियनचे अध्यक्ष नानाभाऊ लहिरे, तसेच सर्व कामगार महिला वर्गाच्या वतीनं पुन्हा एकदा अजय आणि यानंतर जागतिक न्यूज चॅनलच्या वतीनं जे सन्मान चिन्ह आहे ते आपले रिटायर कामगार शिक्षक, जागतिक न्यूज चॅनलचे प्रसिद्ध वार्ताहर मुलुक मैदानी तो राजेंद्र आयर हे त्यांना देतील असे मी त्यांना विनंती करतो.
बोलण्यात चूक होऊ शकते, कारण आज एरवी मी बोलतो भरपूर, परंतु आज तशी माझी मानसिक परिस्थिती भारावलेली आहे. हा, सर्वांचे आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि माझे सर्व तुम्ही कामगार मित्र, तुम्ही हा कार्यक्रम आयोजित केला त्याच्याबद्दल बोलण्यासारखं पुष्कळ आहे. पण कसं आहे, आज माझी आई आलेली आहे. तिने, माझे वडील अकाली वारले, तिने कधी म्हणजे घरातलं सेवानिवृत्तचा काय कार्यक्रम नाही झाला, म्हणजे ती अकाली वारलेली होती. तर तिला पण हे कौतुक आहे, सकाळी 6 वाजतापासून उठून बसलेली आहे की माझ्या मुलाचा आज सेवानिवृत्तीचा कार्यक्रम आहे, यायचं आणि माझे नातेवाईक आहेत सर्व. आणि सर्व
आज आपण भारतीय अन्न महामंडळामधून रिटायरमेंट होत आहे, तरी आपल्यावर जे लोक जेवढे कामगार आहेत ते आपल्यावर अगदी अफाट प्रेम करत आहे असं मला दिसतंय. तर आपलं काय म्हणणं आहे या संदर्भात?
हे लोकांचंच प्रेम आहे, माझं त्याच्यात काही नाही योगदान. ज्यांनी कोणी हात दिला, ज्यांनी कोणी काही विचारलं, शंका असेल त्याच्या शंकेचं निरसन केलं, काही विचारलं त्याला सल्ला दिला आणि प्रत्येक वेळी वेळीचं बंधन न ठेवता सर्वांना मदत करण्याचा प्रयत्न केला. त्याच्यात माझं कोणतंही मोठेपण नाही आहे, हे सर्व तुमचं प्रेम आहे बस.
अजून आपले जे कुटुंब आहे, अगदी आज तुमची आई आज या ठिकाणी उपस्थित आहे की बऱ्याच कामगारांचे काही वेळेला रिटायरमेंट झाल्यानंतर आई नसती किंवा वडील नसतात, पण आज भाग्य आहे की आज तुमच्या सोबत.
तुम्ही विचारलं म्हणून सांगतो, चित्रपटामध्ये किंवा पिक्चरमध्ये तुम्ही पुष्कळ वेळा बघितलं असेल, आई शिवणकाम करते आणि कुटुंब आणि पोरांना मोठं करते. तर ते काम माझ्या आईने शिवणकाम करूनच आम्हाला मोठं केलेलं आहे आणि जीवनात आम्हाला यशस्वी केलेलं आहे. आम्ही चारी भावंड आज जीवनामध्ये यशस्वी आहेत, त्याला कारण आमची आई आहे. त्यांनी मेहनत घेतली आणि मनमाडमध्ये आम्ही सुद्धा शून्यातून सुरुवात केली. आम्ही सुद्धा प्रत्येक म्हणजे वेबसाईटची नोकरी तर नंतर आली वडील वारल्यावर, पण त्याच्या अगोदर माझे बहीण भाऊ वगैरे यांनी सर्वांनी त्यावेळी पार्ट टाईम कामं करून आपलं शिक्षण वगैरे पूर्ण केलेलं आहे. हे मेहनतीची प्रेरणा आमच्या आईपासून आम्ही घेतलेली आहे. आणि माझी आई आजही वय वर्ष 82, पण ती उत्साह एखाद्या तरुणाला सुद्धा लाजवेल एवढे कामासाठी, कोणत्याही गोष्टीसाठी एकदम उत्सुक असते. तर हे सर हां, तर आईची मेहनत आहे, त्याच्यामुळे आम्ही इथपर्यंत पोहोचलेलो आहे आणि तिचा आशीर्वाद आहेच.
आई, आपण आज काय म्हणाल? आपण आज मुलगा आपल्या समोर आज रिटायरमेंट होतोय.
मी फार खुश आहे, कारण मिस्टरांचं नाही बघितलं पण मुलाचं बघितलं आणि तुम्ही सगळे मिळून मिसळून असता तर अजून आनंद आहे.
तुम्हाला असं वाटतंय का एवढं जे आज त्यांच्यावर जे प्रेम कामगारांचं आहे हे कशा माध्यमातून असलं पाहिजे?
सगळ्यांचं आहे प्रेम.
आपण काय सांगाल मॅडम?
काही नाही, पहिलेच तुमचे सर्वांचे आभार मानते. तुमचा कार्यक्रम खूप सुंदर झाला.
कार्यकारी संपादक RT Aher, Nashik, Maharashtra.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.